ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अक्षय तृतीयेच्या पवित्र मुहूर्तावरती शिर्डीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत उत्साहात पार पडलाय. यंदाचं हे रौप्य महोत्सव वर्ष ठरलंय. यंदा 65 जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. या विवाह सोहळ्यामध्ये मुस्लिम, बौद्ध आणि हिंदू अशा विविध धर्मीय जोडप्यांनी विवाह बंधनामध्ये अडकत पर्यावरण संरक्षण आणि बेटी बचाव बेटी पढाव अशी प्रतिज्ञा नववधूवरांना यावेळी देण्यात आली आहे. या उपक्रमाचे आयोजक कैलास बापू कोते आणि त्यांच्या पत्नी सुमित्राताई कोते यांना आपल्या वैयक्तिक आयुष्यात मुलगी नसल्याची खंत त्यांनी 2460 मुलींचे कन्यादान करून भरून काढली आहे.
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या 25व्या वर्ष रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं आज शिर्डीमध्ये 65 वधूवर विवाहबद्ध होत आहे. यामध्ये एक मुस्लिम, 27 बौद्ध आणि उर्वरित हिंदू पद्धतीने आज लग्न लावलेले आहे. आत्तापर्यंत 2001पासून सुरू केलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये 2450 वधूवरांचं लग्न थाटामाटात लावलेलं आहे. साईबाबांचा सर्वधर्म समभाव आणि सबका मालिक एक हा संदेश घेऊन आम्ही सर्व जाती धर्माच्या वधूवरांना एकत्रित करून या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करीत असतो. आम्हाला दोघांना पण, माझ्या मिसेस सौभाग्यवती सुमित्रा काकी कोते आणि मी, आम्हाला मुलगी नाही आहे, पण या येणाऱ्या 25 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या काही वधूवर आल्या त्या त्यांना आमचं घरच्या मुली समजून आम्ही त्यांचा शाही थाटामध्ये सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न करून देतो आहे. येणाऱ्या सर्व वऱ्हाडी मंडळीचं चांगल्या प्रकारचं मिष्टान्न जेवण, त्याचप्रमाणे त्यांची चांगल्या प्रकारची मिरवणूक, चांगल्या प्रकारची आतिषबाजी, घोडे, उंट, अनेक प्रकारच्या गाण्या, डीजे, हे सगळं ह्या शाही विवाह सोहळ्यामध्ये सातत्याने 25 वर्षामध्ये आम्ही काम करतो आहे. आणि सामुदायिक विवाह सोहळ्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे बेटी पढाव बेटी बचाव हा संदेश आम्ही सातत्याने देत राहिलेलो आहे. त्याचबरोबर पर्यावरणचं समतोल राखण्यासाठी तुम्ही एक तरी झाड लावा अशी वधूवरांना विनंती करतो. आणि ह्या साई सिद्धी चॅरिटेबलच्या माध्यमातून 2001 पूर्वी ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांनीसुद्धा 21 लग्न, त्या मुलींचे लग्न आपल्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये झाला, याचा सर्वस्वी आनंद आम्हाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर मुलगी जन्माला आली आणि जर आम्हाला कळवलं तर तिच्या नावावर 10,000 रुपयाच्या पावती FD म्हणून आम्ही मुलीच्या नावावर ठेवत होतो. हा एक चांगला उपक्रम आम्ही साई सिद्धीच्या माध्यमातून सातत्याने करतो आहे आणि लोकांना किंवा वधूवरांना, वऱ्हाडी मंडळांना सातत्याने अपील करतो का तुम्ही मुलगा का मुलगी हा भेदभाव न करता फक्त मुलगी म्हणून तिच्याकडे बघू नका आणि कुठल्या प्रकारची सोनोग्राफी करू नका आणि मुलगा का मुलगी याच्यामध्ये फरक करू नका, मुलगी वंशाचा दिवा आहे अशा प्रकारे सातत्याने संदेश देत आलेला आहे. आणि हा सामुदायिक विवाह सोहळा 25 वर्षाचा होत असताना आम्हाला शिर्डीकरांना एक मोठा आनंद आहे.
वृत्तसंकलन विभाग, c 24 तास, शिर्डी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.